सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे एकूण ऐंशी एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. स्वीटी आता बाथरूममध्ये पडली असं म्हणून ओरडायला लागली आणि पोटावर हात ठेवून आर्यन आपलं बाळ असं म्हणाली आणि माझ्या पोटात खूप दुखतं असं म्हणून रडली. स्वीटी आता रडतच होती आणि आर्यन घाबरला. मी आत्ता मॉमला बोलावतो, तू रडू नकोस स्वीटी असं तो म्हणाला आणि दरवाजाकडे निघाला. इतक्यात पाठीमागं स्वीटी हसायला लागली. आर्यनने चकित होऊन मागे बघितलं आणि ती म्हणाली, एप्रिल फुल रेनबो. आणि आर्यनने तिच्याकडे पुन्हा चकित होऊन बघितलं आणि थोडासा चिडून म्हणाला, सिरियसली एप्रिल फुल होतं? स्वीटी म्हणाली, हो. आर्यन आता तिच्याकडे हळूहळू येत होता आणि त्याचा रागही हळूहळू वाढत होता आणि तो म्हणाला, आणि हे करताना स्वीटी तुला जराही भीती नाही वाटली? स्वीटी म्हणाली, नाही. एप्रिल फुल तर मी तुला सध्याचं सिच्युएशनवरच बनवणार ना, थोडीच पाठीमागचा टॉपिक घेणार. मग तुझा विश्वास कसा बसेल आणि तू एप्रिल फुल कसा बनशील? तुझा विश्वास बसावा म्हणून आणि तू फुल ऑन एप्रिल फुल व्हावा म्हणून मी असं एप्रिल फुल केलं. आणि आर्यन आणखीन तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, आर you mad? अगं जीव जायची पाळी आली होती माझी, किती घाबरलो होतो मी, अजूनही माझं अंग थरथर कापत आहे आणि तू म्हणतेस की मजाक होता, एप्रिल फुल होता. You duffer. Sweety seriously मला ना तुझ्याकडून हे ॲक्सेप्ट नव्हतं. ओ गॉड, कोणी असं कसं करू शकतं? आर्यनला आता खूप टेन्शन आलं होतं आणि स्वीटी अजूनही हसतच होती, हसतच होती. आणि आर्यन म्हणाला, स्वीटी ऑलरेडी मी खूप चिडलो आहे, please now stop laughing, please हसू नको, माझा राग वाढतोय. स्वीटी तरीही हसायचं बंद होत नव्हती आणि म्हणाली, रेनबो इतका का चिडतोस, it's joke बाबा. आणि तो म्हणाला, स्वीटी बेबी मजाकचा विषय नाही, थोडंसं सिरियसली घे. आणि आता मी हे सगळं मॉमला सांगणार, मग आता तुझं काय करायचं ते तीच ठरवेल. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन बेबी इतकं सिरियस व्हायची गरज नाही, तू ना उगीचच पॅनिक होतोस. आर्यन म्हणाला, हो होतोय मी पॅनिक, कारण या बेडरूममध्ये तुझी जबाबदारी माझ्यावर जास्त आहे आणि तुला जर काही झालं असतं तर मॉम मला सगळ्यात जास्त ओरडली असती. मग आता तुझ्या या गंद्या मजाकवर मी काय बोलतो, ती काय बोलते हे बघायचं आहे मला. एप्रिल फूल करते डफर कुठली, असं म्हणून तो तन्वीकडे निघाला. इतक्यात तन्वी मघाशी तिचा ओरडण्याचा आवाज ऐकून वर आली आणि म्हणाली, काय झालं? मघाशी तर रडण्याचा आवाज येत होता.
स्वीटी, तुझा आवाज होता का? आणि आर्यन म्हणाला, बरं झालं मॉम तू आलीस, ॲक्च्युली मी तुलाच बोलवणार होतो. आत्ता ही तुझी लाडकी भाची आणि माझ्यापेक्षाही जास्त लाडकी असलेली तुझी सून बेबीला घेऊन मला एप्रिल फूल बनवते. मॉम, आता कुणामध्ये मॅच्युरिटी कमी आहे सांग? हे असं वागतात का? सरळ पोटावर हात ठेवून रडायला लागली. आर्यन आपलं बाळ माझ्या पोटात दुखतं असं म्हणाली. मॉम आणि मी खूप घाबरलो. And mom, can you imagine, ती म्हणते की मला एप्रिल फूल करण्यासाठी हिची आत्ताची प्रेग्नन्सीची सिच्युएशन परफेक्ट आहे. मॉम, प्रेग्नन्सी ही मजाकची गोष्ट आहे का? मजाकची सिच्युएशन आहे का? तू बोल, तू आत्ताच्या आत्ता माझ्यासमोर तिला बोल मॉम, कारण मी बोललो तर तुला आवडणार नाही आणि तुझी भाची रडायची थांबणार नाही. आर्यनला आता फार म्हणजे फार राग आला होता स्वीटीचा, कारण मघाशी तो खरंच खूप घाबरला होता आणि आत्ता तो कोणालाही न बोलू देता नॉनस्टॉप त्याचा राग काढत होता. आणि तन्वी म्हणाली, स्वीटी हे खरं आहे का? अगं असं कसं करतेस तू? बेबीच्या बाबतीत असा मजाक नको करायला, तुला कळत नाही का? आणि स्वीटी म्हणाली, सॉरी ना आत्तू, मी तर फक्त आर्यनला एप्रिल फूल करत होते, मला कुठे माहीत होतं तो इतका चिडेल. आणि आर्यन म्हणाला, चिडू नको तर काय करू? तू बेबीचा यूज करतेस का मला इमोशनल ब्लॅकमेल करण्यासाठी? स्वीटी, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, असं म्हणून तो खूप चिडला आणि खाली गेला. तशी स्वीटी नाराज झाली आणि म्हणाली, आतू आता काय करू, हा तर खूप चिडला. तन्वी म्हणाली, तू काळजी करू नकोस, मी समजावते त्याला, पण असं करू नकोस परत. कोणालाही राग येणारच स्वीटी, पण तू काळजी करू नकोस, मी बोलते त्याच्याशी आणि तू हॅप्पी राहा आणि खाली येऊ नकोस, तुझ्यासाठी वरती येईल तुझा नाश्ता. आणि स्वीटी म्हणाली, आतू मी येते ना खाली, आर्यनसुद्धा सोबत नाही, मला बोर होईल ग एकटीने नाश्ता करायला. तन्वी म्हणाली, आता तूच त्याला रागाला आणलंस, तुला माहीत आहे ना तो किती चिडका आहे, तरीही मी त्याला वर पाठवते. मग तन्वी खाली गेली. आर्यन डायनिंग टेबलवर बसला होता आणि अजूनही स्वीटीवर चिडलेलाच होता. तन्वी म्हणाली, आर्यन तू स्वीटीसाठी नाश्ता घेऊन जातोस का तिच्यासोबत, तिथेच खा. आणि आर्यन म्हणाला, नो मॉम, तिला चांगली शिक्षा मिळू दे, मी तिच्याशी बोलणार नाही आणि तिनं अजून मला सॉरीसुद्धा म्हटलं नाही. And I know very well ती सॉरी म्हणणारच नाही. तिची जी नोकर होती ना, आता तन्वीनं तिला सांगितलं की नम्रता हे सगळं स्वीटीसाठी घेऊन जा. आणि आता तिला एकतर उत्तम संधी होती आणि व्हिटॅमिनच्या गोळी तिला दे असं तन्वी म्हणाली. आणि तेव्हाच तू खाली ये. आणि नम्रता म्हणाली, हो मॅडम. आणि ती वरती जाणार इतक्यात आर्यन म्हणाला, थांब मी जातोय.
वो नखरे लड़की कुछ ज़्यादा ही नखरे करने लगी है. आणि अर्जुन हसून म्हणाला, टायगर, आता चिडला होतास ना तिच्यावर, मग तुझा राग गेला? आणि आर्यन म्हणाला, नो डॅड, अजिबात नाही, मी तिच्यावर अजूनही चिडलोय. तिची काळजी एकीकडे आणि तिच्यावरचा राग एकीकडे. असं म्हणून तो नम्रताच्या हातातून त्यानं सगळं घेतलं आणि वर गेला. आणि स्वीटी आता खाली यायला लागली होतीच. तसं आर्यन तिला दरवाजात भेटला आणि म्हणाला, कुठे निघालीस? स्वीटी म्हणाली, आर्यन, माझ्यासाठी नाश्ता घेऊन आलास का तू? तुला माझी इतकी काळजी आहे का? आणि आर्यन तोंड वाकडं करत म्हणाला, no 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 no, absolutely no. कोण डफर म्हणतो मला तुझी काळजी आहे? मला तुझी अजिबात काळजी नाही. आणि स्वीटी म्हणाली, मग हा नाश्ता कोणासाठी आणलास? आर्यन म्हणाला, भिंतींसाठी आणला. भिंतींसाठी आणलास का? आणि आर्यन म्हणाला, येस, एक वेळ ती भिंत आहे ना भिंत, ती खूप चांगली आहे आणि खूप शहाणी आहे आणि तू टोटली मॅड आहेस. एप्रिल फूल करते ब्लडी फूल. असं म्हणून तो तिला बगल देऊन आत गेला. आर्यनचा राग तर आता कमी होतच नव्हता. आणि इतक्यात नम्रता आली आणि म्हणाली, may I come in sir? आणि ती एक सुशिक्षित मुलगी होती असं आर्यन आणि स्वीटीला तिच्या बोलण्यावरून वाटलं. तिचं वयसुद्धा जास्त नव्हतं आणि राहणीमानसुद्धा बऱ्यापैकी चांगलं होतं. तन्वीनं तिची पूर्ण चौकशी केली होती आणि तिचे पूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत ठेवले होते आणि मगच तिला कामावर ठेवलं होतं. आणि रोज रोज गेटमधून आत येताना आणि बाहेर जाताना सगळ्यांचं चेकिंग व्हायचं, तसं तिचंसुद्धा व्हायचं. कारण अर्जुन सरांच्या देसाई मॅन्शनमध्ये घुसायचं म्हणजे इतकी काळजी तर घेणारच ना. त्यामुळे नम्रता आत येताना काहीही घेऊन येऊ शकत नव्हती आणि बाहेर जाताना काहीही घेऊन जाऊ शकत नव्हती. आणि तिचे हेतू, तिचं इंटेन्शन काय आहेत हे अजून तरी तिनं दाखवलं नव्हतं. आणि तिला बघून आर्यन म्हणाला, येस प्लीज. आणि काय गं नम्रता? आणि आर्यन पुन्हा हळूच म्हणाला, if you don't mind, मी तुला नावाने हाक मारू शकतो का? आणि नम्रता म्हणाली, हो हो, माझी काहीच हरकत नाही. आणि आर्यन म्हणाला, तुझं क्वालिफिकेशन काय आहे? तुझ्या भाषेवरून कळतं की तू शिकलेली असावी. आणि नम्रता म्हणाली, येस सर, मी बी कॉम सेकंड इयरपर्यंत शिकले आहे आणि मग तिथून पुन्हा कॉलेज सोडून दिलं आणि घरच्या गरीब परिस्थितीमुळे मला हे काम करावं लागतं. आणि आर्यन म्हणाला, ओ I C. मग नम्रता आणि पाण्यात पाण्याचा ग्लास ठेवला आणि निघून गेली. आणि आर्यनने आता तो नाश्ता स्वीटीसमोर ठेवला आणि म्हणाला, खा. आणि तयार होण्यासाठी निघाला तसं तिनं त्याचा हात पकडला आणि म्हणाली, सॉरी बेबी. आणि आर्यन म्हणाला, ओ गॉड, तू का सॉरी म्हणतेस? तू तर काहीच केलं नाही, तू तर फक्त मजाक केला ना.
वो भी गंदावाला मजाक. मग समोरच्याला काहीही वाटू दे, तो किती पण घाबरू दे, पण तुला तुझा तुझा मजाक होण्याशी मतलब, राईट? आता खा असं म्हणाला तिला आणि रागात गेला. आणि ती पण चिडून म्हणाली, आता मला नाही खायचं, मी मजाक केला ना मग त्याची मला पनिशमेंट मिळू दे. आणि आर्यन आणि आर्यन म्हणाला, स्वीटी आता ड्रामा नकोय, मला ऑफिससाठी लेट होतं. स्वीटी म्हणाली, मग जा ना, मी कुठे तुला थांबवलं, तू जा, मी खाते न खाते तुला काय करायचं. आणि तो म्हणाला, अच्छा मग कोणाला करायचं, कोणाला फरक पडणार आहे. स्वीटी तशीच गाल फुगवून म्हणाली, कोणाला पण पडेल फरक, मला नाही माहीत, पण तू मला चारलं तर मी खाणार. आणि आर्यन म्हणाला, आता मी चिडलोय, आता मी नाही हे सगळं करणार. आणि स्वीटी म्हणाली ओके. आणि मग आर्यन उठला तशी स्वीटीसुद्धा उठली. आर्यननं आता आरशात बघितलं, त्याचे केस व्यवस्थित केले, तसं स्वीटीसुद्धा त्याच्या पुढे पुढे जाऊन आरशात उभा राहिली आणि स्वतःला बघायला लागली. आर्यनला अजिबात त्याचा चेहरा दिसू देत नव्हती. आणि त्यानं आता कंगवा खाली ठेवला आणि मग पावडर घेतली, तसं स्वीटीनं सुद्धा कंगवा खाली ठेवला, पावडर घेतली आणि त्याला कॉपी करत करत तिचं काम सुरू होतं. आणि ही सगळं नाटकं त्याला मनवण्यासाठी आहेत हे त्याला माहीत होतं. मग त्यानं आता घरचा शर्ट काढला आणि ऑफिसला जाण्यासाठी दुसरा घातला आणि तिच्याकडे बघितलं तसं तिनंसुद्धा घरचा ड्रेस काढला, दुसरा टॉप घातला आणि पुन्हा आर्यनकडे बघितलं. त्याचं रिॲक्शन काय आहे ते बघितलं तिनं तर तो अजूनही रागात होता. मग त्यानं परफ्यूम घेतला, अंगावर मारला, पण त्याआधी थोडासा हवेत मारला, ही त्याची नेहमीची सवय. आणि मग त्यानं परफ्यूम खाली ठेवल्यानंतर तिनंसुद्धा परफ्यूम उचलला, तसंच आधी हवेत थोडा परफ्यूम मारून मग स्वतःच्या अंगावर मारला. आणि आर्यन आता आणि मग ती आर्यनकडे बघायला लागली आणि आता तो तिच्याकडे कमरेवर हात ठेवून उभा राहत बघत होता. आणि स्वीटीने सुद्धा त्याची ॲक्शन करत कमरेवर हात ठेवला आणि उगीचच इकडं तिकडं बघायला लागली. आणि त्यानं आता नाक फुगवलं आणि कॉलर उडवली आणि शर्टच्या बाह्या मागं सरकवल्या. आणि स्वीटीनं आता त्याच्याकडे चकित होऊन बघितलं. हा शर्टच्या बाह्या का मागे सरकवतो असा प्रश्न तिला पडला. आता अशा रॉबिनहुड अवतारात ऑफिसला जाणार का हा रोनबो? पण आता तिनंही तिच्या ड्रेसला कॉलर नव्हती तरी ती उडवली आणि तिच्याही बाह्या मागं घेतल्या. आणि आर्यन आता थोडंसं गालात हसला आणि तिची ही नोटंकी बंद करण्यासाठी त्यानं ॲलोवेरा जेल घेतलं हातामध्ये आणि केसांना लावलं आणि केस सेट करायला लागला. आणि आता स्वीटीला सुद्धा तसंच ॲलोवेरा जेल हातात घेतलं आणि ती केसांना लावणार इतक्यात तिच्या लक्षात आलं की आपण चुकतोय.
आणि तिनं जीभला चावली आणि तसाच हात खाली घेतला, कारण ॲलोवेरा जेल फक्त पुरुष लावतात, महिला नाही. आणि आर्यन हसायला लागला. तीही हसत होती आणि तिचा कान पकडून म्हणाली, सॉरी पियाजी. आणि मग त्यानं टिशूनं तिचे हात पुसून घेतले आणि म्हणाला, आता माफ करतोय, नेक्स्ट टाईम बेबीच्या बाबतीत असला मजाक खपवून घेणार नाही स्वीटी. आणि मग तो तिला नाश्ता भरवू लागला. अर्जुनने खाली हाक मारली आणि म्हणाला, आर्यन येतोस ना? आणि आर्यन म्हणाला, डॅडी तुम्ही पुढे जा, मी मागून येतो. आणि मग अर्जुन पुढे गेला आणि आज गेटमध्ये अर्जुन आर्याची गाडी एकसाथ आली. आर्याचा लुकसुद्धा सी ई ओ झाल्यापासून चेंज झाला होता. तिचे बारीक केस तिनं आणखीन बारीक केले होते, अगदी खांद्यावर येतील इतके. पॅन्ट शर्ट घालायची आणि वर ब्लेझर घालायची फुल बाहीचं. आणि तिला गाडीतून उतरताना बघितली आणि अर्जुनला तन्वीचा लुक आठवला. आणि मग दोघेही एकत्रच ऑफिसमध्ये एंट्री करून गेले आणि आपल्या आपल्या केबिनमध्ये बसले. आणि मग थोड्या वेळानं अर्जुनला म्हणाली, डॅड त्याचा पत्ता लागला का ज्यानं मला पैसे दिले होते? आणि अर्जुन म्हणाला, नाही प्रिन्सेस, आपल्याला त्याची काळजी करण्याची गरज नाही, आपोआप येईल आणि सापडेल. आणि आता इकडे मधू संग्राम पुन्हा भेटले. आज तर संग्राम रोजच्यापेक्षा जास्त काळजीत होता. ते दोघेही इंद्राच्या केबिनमध्येच बसले होते. मधूला आलेली बघितली आणि इंद्रा त्या दोघांना सांगून बाहेर गेला होता. आणि मधू त्याला म्हणाली, काय झालं संग्राम, आज तू इतका अपसेट का आहेस? तुझ्या लाईफमध्ये सगळं नॉर्मल कधी होईल? आणि काय झालं त्या डिम्पलचं? आणि संग्राम म्हणाला, काय होणार, मी तिला नकार दिला आणि मधू फक्त आणि फक्त माझा अपमान करण्यासाठी ती माझ्याशी लग्न करत आहे हे मला कळलं. त्यांना एक परमनंट असा जोकर पाहिजे ज्याच्यावर ते हसू शकतील आणि त्याची चेष्टा करू शकतील. मधू म्हणाली, तू नकार दिला आणि तुझ्या मम्मी आणि पप्पांनी तो ऐकला का? आणि संग्राम म्हणाला, हो ऐकला, कारण मी त्यांना म्हणालो की मी डिम्पलसोबत लग्न करू शकत नाही, कारण माझं कोणावर तरी प्रेम आहे आणि मी तिच्याशी लग्न करणार. आणि मधू थक्क होऊन म्हणाली, काय तू चक्क असं सांगितलं संग्राम? अरे किती मोठी गोष्ट आहे माहीत आहे का? Oh my God, I can't believe. आणि संग्राम म्हणाला, विश्वास नाही ना बसत तुझा पण? असाच त्यांनाही विश्वास नाही बसला. माझ्यावर कोणी प्रेम करू शकतं, मी कोणाला आवडू शकतो हेच मत ते म हेच मुळात कोणाला पटत नाही, असं म्हणून तो निराश झाला. मधू आता हसता हसता थांबली आणि म्हणाली, नाही रे, त्याबद्दल नव्हते मी हसत सिरियसली, पण तुझ्यामध्ये इतकं बोलण्याची हिंमत आली ना म्हणून हसले. तू असाच विरोध करत राहिले ना तर कोणी तुझा अपमान करणार नाही.
संग्राम म्हणाला, ते ठीक आहे, पण माझ्या घरच्यांनी मला माझ्या गर्लफ्रेंडसोबत बोलवलं. बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल असं सांगितलं त्यांनी मला. आता गर्लफ्रेंड नाही दाखवली तर डिम्पलसोबत लग्न करावं लागेल. आता कोणाला गर्लफ्रेंडमधून घेऊन जाऊ आणि कोण येईल माझ्याशी? इथे तर माझ्याशी बोलायला सुद्धा कोणी तयार नाही. आणि मला ना घरी जाऊ वाटतच नाही, कारण मम्मी विचारणार म्हणजे विचारणार. आणि माझी वहिनी माझा पिच्छा सोडतच नाही. आणि इतक्यात नैनाच्या सांगण्यावरून संग्रामच्या मम्मीचा फोन आला संग्रामला आणि संग्राम घाबरला. आता तो फोन उचलतच नव्हता. आणि मधूच म्हणाली, संग्राम फोन घे आणि स्पीकरवर टाक, मला पण ऐकू दे ते काय बोलतात. संग्रामने फोन घेतला, स्पीकरवर टाकला आणि मम्मी लगेच म्हणाली, संग्राम तू तुझ्या गर्लफ्रेंडला घेऊन येणार आहेस की नाही, की मी तुझं डिम्पलसोबत लग्न फिक्स करू? तू खोटं बोलतोस ना आमच्याशी? तुझी कोणीही गर्लफ्रेंड नाहीच. संग्राम आता घाबरला आणि गप्प बसला. आणि नैना तिकडून म्हणाली, मम्मी अहो तुम्ही पण काय बोलताय, तुम संग्रामची गर्लफ्रेंड खूप ब्युटिफुल आहे. तोच म्हणाला ना डिम्पलपेक्षा ब्युटिफुल आहे. हो ना संग्राम, मग आता भेटायला काय येत नाही रे? अच्छा अच्छा, ती स्वर्गातली अप्सरा आहे का आणि स्वर्गातच राहते का? मग तिला भेटण्यासाठी आम्हाला तिकडे जावं लागेल की काय? ब्लडी फूल, खोटं बोलतोस. आता गुपचूप माझ्या डॅडीचं ऐकायचं आणि डिम्पलसोबत लग्न करायचं. आणि संग्राम म्हणाला, वहिनी माझ्या आयुष्याचा निर्णय घेणारे तुमचे वडील कोण? माझे मम्मी पप्पा आहेत. अजूनही तुमच्या वडिलांना माझी काळजी करण्याची गरज नाही. आणि संग्रामचं हे बोलणं ऐकून मधून हळूच म्हणाले, येस संग्राम, असंच बोलायचं, अजिबात घाबरायचं नाही तिला. आणि नैना तिकडून थया थया पाया आपटत म्हणाली, यू तुझी अवकात आहे का माझ्या डॅडींना बोलण्याची? तुला माहीत तरी आहे का ते कोण आहेत? आणि संग्राम म्हणाला, माहीत आहे, ऐकून ऐकून कान पकले आमचे. कपूर इंडस्ट्रीजचे सी ई ओ, आणि त्यांनीच माझ्या दादाला माझ्या पप्पांना नोकरी लावली आणि त्यांच्या मेहरबानीनं आमचं घर चालतं. आणि आता माझ्यावर उपकार करण्याची गरज नाही वहिनी, सांगा तुमच्या वडिलांना. नैना आता चिडली आणि म्हणाली, मम्मी तुमच्या मुलाला सांगा नीट बोलायला, नाहीतर मी काय करू शकते माहीत आहे ना? माझे डॅडी खूप मोठे माणूस आहेत. माहीत आहे का तुम्हाला देसाई इंडस्ट्रीचे वन अँड ओनली मॅनेजर, ज्यांना वजीर म्हणतात आणि ज्यांच्यावर देसाई इंडस्ट्रीचे ओनर मिस्टर अर्जुन देसाई यांचा इतका इतका जास्त विश्वास आहे, ते मिस्टर अतुल आहेत ना, देसाई इंडस्ट्रीचे वजीर. माझे डॅडी त्यांची अपॉइंटमेंट मागत आहेत आणि त्यांना जर अपॉइंटमेंट मिळाली ना तर हे खूप मोठं सक्सेस आहे माझ्या डॅडीसाठी. आणि कपूर इंडस्ट्रीजमध्ये हे रेकॉर्ड असेल. मिस्टर कपूर माझ्या डॅडींना डोक्यावर घेऊन नाचतील. तुम्हाला माहीत नाही अर्जुन देसाईपर्यंत जायचं असेल तर आधी मिस्टर अतुल यांना किती वेळा रिक्वेस्ट करून अपॉइंटमेंट मागावी लागते.
आणि आता अशा वर्ल्ड बेस्ट कंपनीचे वर्ल्ड बेस्ट मॅनेजर त्यांच्याशी माझे डॅड भेट घेणार आहेत. भेट हो अथवा न हो, पण भेट घेण्याची जी तयारी दाखवली ना तीच खूप मोठी आहे. मागचे गेली सहा महिने ते प्रयत्न करत आहेत त्यांच्याशी बोलण्याचा आणि समोरून ग्रीन सिग्नल येतोय असं दिसतंय. आणि आता हे ऐकलं आणि मधून कान टवकरले. आणि आत्ता हिनं माझ्या डॅडीचं नाव घेतलं का असं तिला वाटलं. यस, देसाई इंडस्ट्रीचे वजीर दुसरे कोण? आणि अर्जुन देसाईपेक्षा अतुलला खूप डिमांड होती बाहेर, कारण अतुल खुश तर अर्जुन देसाई खिशात असे समीकरण होतं ते. अर्जुनपर्यंत येणारी प्रत्येक गोष्ट, प्रत्येक प्रोजेक्ट आणि प्रत्येक माणूस झारीतून गाळून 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 अतुल द्यायचा. त्यामुळे अतुलची किंमत काय होती देसाई इंडस्ट्रीमध्ये हे वेगळं सांगायला नको. आणि सगळेच जवळजवळ सगळेच अतुलला भेटायला धडपडायचे. थोडक्यात मंदिरातल्या गाभाऱ्यातला देव जर अर्जुन असेल तर त्याच्यापर्यंत जाण्यासाठी जसा पुजारी महत्त्वाचा असतो तर तसा पुजारी म्हणजेच अतुल होता. आणि आता मधुने थोडासा खुर्चीतच डान्स केला आणि संग्रामला म्हणाली, बोल बोल अजून बोल. आणि संग्राम म्हणाला, तुमचे वडील कोणीही असू द्या वहिनी, मला त्याच्याशी देणं घेणं नाही आणि मी तुमच्या बहिणीसोबत लग्न करणार नाही. आणि त्याची मम्मी म्हणाली, संग्राम मग तुझी गर्लफ्रेंड भेटायला घेऊन ये, तेही आजच्या आज, नाहीतर आम्ही सांगेल त्या मुलीसोबत लग्न कर. आणि संग्राम गप्प बसला, नाराज झाला, त्याचा चेहरा पडला. आणि मधुने त्याच्या हातावर हात ठेवला आणि म्हणाली, हो म्हण. संग्राम म्हणाला, अगं पण असं कसं हो म्हणू, मला गर्लफ्रेंडच नाही तर. मधू म्हणाली, म्हणाले ना तुला तू हो म्हण तर म्हण. आणि संग्राम म्हणाला, हो मम्मी मी येतो तिला घेऊन, आणि फोन ठेवला. आणि संग्राम म्हणाला, मधू आता कुठून गर्लफ्रेंड आणू? मधू म्हणाली, मग तुला डिम्पलसोबत लग्न करायचं आहे का? संग्राम म्हणाला, नाही नाही, प्राण गेला तरी मी तिच्याशी लग्न नाही करणार, ती शहाणी मुलगी नाही. मधू म्हणाली, मग तुझ्या गर्लफ्रेंडला घरी घेऊन जाणार भेटवायला? संग्राम म्हणाला, पण कोणाला घेऊन जाऊ? आणि मधू म्हणाली, मला, मी येते तुझ्यासोबत तुझी गर्लफ्रेंड होऊन. आणि संग्राम चकित होऊन म्हणाला, खरंच? आणि मधू म्हणाली, हो खरंच, कारण आता मला बघायचं आहे तुझ्या बहिणीचे डॅडी कसे भेटतात मिस्टर अतुलला. आणि संग्राम म्हणाला, तू ओळखतेस मिस्टर अतुलला? आणि मधू म्हणाली, नो बाबा, आपला आणि त्यांचा काही संबंध नाही, पण बघू तुझ्या घरी गेल्यावर काय ते समजेलच की. असं म्हणून मधू आता गर्लफ्रेंड म्हणून संग्रामसोबत निघाली. आणि आता तिथे काय होईल हे बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. Thank you.